सांगा.
नाव.
हां.
ये चिली फ्लेक्स बीस का एक, पचास में तीन और ये पचास का एक.
नमस्कार, माझं नाव विजयमाला कैलास वानखडे आहे आणि माझ्या गटाचं नाव भीमाई महिला बचत गट सुलगाव आहे, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा आहे.
आप पिज्जा में डाल सकते हो, ऑयल डालकर खा सकते हो, रोटी के साथ, चावल के साथ.
आणि माझा गट अ, उमेद मार्फत आम्ही म्हणजे उमेद मार्फत आहे, उमेदचा आहे.
ये महाराष्ट्र हाँ, ये खांसी के लिए.
आणि या उमेदच्या अभियानाचं किती आभार मानावं हेच म्हणजे समजत नाही आहे. आम्हा आम्ही अगोदर शेतामध्ये शेतमजूरी करायचो, ब- म्हणजे तीस किंवा चाळीस रुपये रोजानी काम करत होतो अगोदर.
पण असे पातळ काऊन केले ते? पातळ म्हणजे असे चपटे असतात ना?
मग नंतर आम्ही उमेद मार्फत अ, एक अ, गट स्थापन केला दहा महिलांचा.
काय हे? हा फ्लेक्स असे चपटे. हे की नाही, सुक्क आहे सर्व याच्यामध्ये.
दहा महिलांचा गट स्थापन करून आम्ही अ, बचत गटामध्ये शंभर शंभर रुपये महिना भरायला सुरुवात केली.
हे खराब होत नाही, फ्रीज मध्ये ठेवायची गरज नाही.
आम्हाला उमेदचे अधिकारी भेटले, त्यांनी आम्हाला सगळी माहिती दिली की तुम्ही असं असं करा.
फाट्यावर.
मग आम्ही शंभर रुपये भरून बचत गट तयार केला आणि शंभर रुपये भरायला सुरुवात केली. नंतर मग आम्ही काय केलं, ते मुसळीचं उत्पादन घ्यायचो.
हा हा कसा मोकळा होते. हो, पण आम्हाला बोलू बोलूच असं जमल्यासारखं वाटतं.
तर मॅडमला मी म्हटलं, मॅडम आमच्याकडे आहे ना सफेद मुसळी आहे, आम्ही शेतामध्ये लागवड करतो, पण आम्हाला व्यवसाय करायचा आहे. तर मॅडमनी म्हटलं ठीक आहे, तर तुम्ही एक काम करा, मुसळीचं प्रोडक्ट आम्हाला म्हणजे पावडर बनवून आमच्या इथं अं, घेऊन या केव्हीकेला. केव्हीकेच्या मॅडमनी मग आ- काय केलं, ते पावडर आहे ना अमरावती विभागामध्ये टेस्ट करून आणली सफेद मुसळीची.
हो ना, हो ना. काय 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 मॅडम, थोडा टपकन पोहतच निघतं. पण त्या दिवशी घेतलं नाही, मला नंतर त्याचा इफेक्ट
अमरावती विभागातून टेस्ट केल्यानंतर त्याचे घटक काढले आणि घटक काढून मग आमच्याकडे दिले. तर मग अ, नंतर आम्ही हे प्रोडक्ट तयार केलं, सफेद मुसळी, अश्वगंधा किंवा पानपिंपरी, आवळा कँडी, आवळा सुपारी.
चिली फ्लेक्स घ्या ना. पण ते चपटेवाले वापरतो आम्ही, तिखट लागतं.
आम्हाला केव्हीकेचं खूप छान मार्गदर्शन पण आहे. केव्हीके मार्फत केव्हीकेच्या मॅडमने आम्हाला छान मार्गदर्शन केल्यामुळे आम्ही एवढं प्रोडक्ट तयार करू शकलो. आणि उमेदच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला पूर्ण भारतभर अ, भारतभर म्हणजे भारताच्या कोण्या कोण्यापर्यंत आम्ही जाऊन आलो आणि अ, प्रत्येक कोण्यामध्ये आल्यानंतर आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे या प्रदर्शनीच्या मार्फत.
चार्जर नाही माझा मोबाईल छोटा. हे बघ, मला चार्जर पण आणलाच नाही, मी विसरली. दुसऱ्याला मागून शनी करते बा थोडा वेळ.
नाहीतर आम्हाला म्हणजे आम्ही आमच्या गावापासून जळगाव जामोद दहा पंधरा किलोमीटर आहे, तिथं सुद्धा जाऊ कधी जाऊ शकलो नव्ह- नव्हतो. पण ह्या उमेदच्या मार्फत आम्ही पूर्ण राज्यभर जाऊन आलो. जम्मू काश्मीर, दिल्ली, पंजाब, गोवा, भोपाळ, अ, म्हणजे पटियाला, अ, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक राज्यामध्ये आम्हाला उमेदनी उमेदच्या मार्फत आम्हाला पाठवलं.
पान पिंपरी है, सर्दी खांसी कफ के लिए.
उमेद अभियानाचे खरंच आभार मानायचे आहेत मला या या याच्या माध्यमातून.
पानी पिपरी, लेंडी पीपल बोलते हैं उसको, सर्दी खांसी कफ के लिए.
आणि आमचं हे प्रोडक्ट आम्ही मग नंतर तयार करून हे प्रदर्शनीमध्ये लावलं आणि प्रदर्शनीमध्ये पण एवढा रिस्पॉन्स छान मिळतो आम्हाला, कारण हे आम्ही स्वतः उत्पादन घेऊन मार्केटिंग करतो आणि हे ओरिजिनल आहे म्हणून आम्हाला खूप छान रिस्पॉन्स आहे.
ये आवड़ा है, आवड़ा खा के देखो, नमकीन वाला है, दस रुपए का है, ये बीस का. सर्दी पान पिंपरी है, सर्दी खांसी कफ के लिए.
एक वेळा मुसळी पावडर, अश्वगंधा, पानपिंपरी घेतली की परत कस्टमर येऊन आमच्या स्टॉल शोधत शोधत येऊन राहिले मुंबईमध्ये आणि घेऊन जातात.
हाँ, लहसुन चटनी है बाटेवरची, आवड़ा सुपारी, आवड़ा कॅन्डी.
हेच आम्हाला खूप आनंद वाटते त्याचा आणि त्याचा रिझल्ट पण छान आहे. ते घेऊन त्यांना रिझल्ट आल्यानंतर परत येतात आणि घेऊन जातात.
काय मॅडम?
नमस्कार.
पान पिंपरी है, सर्दी खोकला कफासाठी.